हम थोडा कीर्तन.
जी चूक मला वाटतं की आम्ही किंवा आम्ही सगळ्यांनी समाजाने बाबांच्या बाबतीत केली, इंदुरीकर बाबांच्या बाबतीत, मला नाही वाटत की आता वारकरी संप्रदाय तो बदल माझ्या बाबतीत करेल, तो बदल माझ्या बाबतीत करेल.
बिग बॉस मराठी 3च्या घरात तृप्ती, शिवलीला पाटील, सुरेखा कुडची आणि मीनल शहा छान गप्पा मारत होत्या. त्यावेळी इंदुरीकर महाराजांचा विषय निघाला आणि शिवलीला पाटील म्हणाल्या, तृप्ती यांनी इंदुरीकर महाराजांविरोधात केस केली होती. या उलट उत्तर देत इंदुरीकर महाराजांची कीर्तनं महिलांचा अपमान करणारी असतात. आमच्या आंदोलनानंतर यूट्यूबवरून जवळपास 80% कीर्तनांचे व्हिडिओ डिलीट करण्यात आले, कारण तेव्हा आम्ही मोहीमच सुरू केली होती.
मला शिवलीलाला सांगायचंय, स्वतःच्या बुद्धीचा वापर तुला काही करताच येत नाही का ग?
मोठ्याने बोललं किंवा भांडणातच बोललं म्हणजे विचार मांडले असं नाही.
मला प्रबोधनकार म्हणून इथं कोणी कीर्तनकार आली असं मुलगी दिसलीच नाही.
सांगितलं.
जी चूक मला वाटतं की आम्ही किंवा आम्ही सगळ्यांनी समाजाने बाबांच्या बाबतीत केली, इंदुरीकर बाबांच्या बाबतीत, मला नाही वाटत की आता वारकरी संप्रदाय तो बदल माझ्या बाबतीत करेल, तो बदल माझ्या बाबतीत करेल की संप्रदाय फार मोठ्या मनाचा आहे. आतापर्यंत मी जेवढी काही आहे थोडीफार ती संप्रदायाच्या जीवावरच आहे आणि इथून पुढेही त्यांच्याच जीवावर आहे. आणि मला वाटतं की संप्रदाय फार मोठ्या मनाचा आहे. त्यांना जरी असं वाटत असेल की माझा निर्णय चुकलाय तरी मी अर्थात साष्टांग दंडवत नमस्कार करून त्यांची माफी मागते. आज प्रत्येक माणूस मला ओळखताना कीर्तनकार म्हणून ओळखतो आणि कीर्तनकार तेव्हा म्हणतो जेव्हा त्यानं कुठेतरी जाऊन माझं कीर्तन ऐकलंय.
वादच आणि महाराज लोकांच्या तर हात धुवून मागं लागले, काय देव जाणू कशामुळे, पण हात धुवून. हा हा हा. पण तुम्हाला सांगते, जी ताकद पॅन्टीत नाही ती धोत्रात आहे दादा. तुम्ही जर धोत्रावाल्याच्या नादी लागले ना, धोत्रात गुंडाळून मारतील तुम्हाला. पिसळला नाही एकदा, मग खाली झेंडा वर दांडा, मग जपून दांडा धर, असंच होणार. लय दुनिया महाराज, जे नाही ते लय लवकर पकडी ती. आणि धोत्रात काय ताकद आहे बघायची असेल ना, तर गेल्या 15 दिवसापूर्वी अख्खा महाराष्ट्र एका धोतरवाला महाराजाच्या पाठीमागे उभा होता, निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. काय ताकद आहे ना धोत्रात दादा, इथं माणसाने दाखवून दिली. काय ताकद आहे ना परमार्थात. आज पोरगा म्हणून पोरगा नाही, तरुण म्हणून तरुण नाही, वृद्ध म्हणून वृद्ध नाही, बाई म्हणून बाई नाही, पोरगी म्हणून पोरगी नाही. प्रत्येक कुटुंबातील 5 वर्षापासून 75 वर्षापर्यंत माणूस त्यांच्या पाठीशी, कुठल्याच वयोगटातला माणूस त्यांच्या पाठीशी नव्हता. असं फक्त माणसाचं जगणं तसं पाहिजे, जगणं तेवढ्या थाटात. आणि कष्ट आहे दादा, एक कीर्तन केला तर कधी झोपेल असं होतं, नको वाटतो तो प्रवास. माणसाला फक्त पैसा दिसतो, बाकी काही दिसत नाही. एक दिवस तुम्ही चला, मग कळती मजा काय असते ती. कीर्तनाला उशीर होऊ द्या, हा हा हा, तुम्हाला नाही म्हणत हा, पण सांगते बरं का, नाही पण खरं.
तृप्ती देसाई आणि शिवलीला पाटील यांच्यामध्ये इंदुरीकर महाराज यांच्यावरून वाद झाल्याचं बिग बॉसच्या घरात आपण पाहिलं होतं. छोट्या पडद्यावरील बिग बॉस या वादग्रस्त आणि तितक्याच लोकप्रिय शोला लाखो चाहते आहेत. बिग बॉस मराठीचे तिसरे पर्व सुरू आहे आणि बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाला सुरुवात झाल्यानंतर प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यात यंदाच्या पर्वात कलाकार, राजकारणी ते कीर्तनकार आणि समाजसेवकांपर्यंत वेगवेगळे लोक स्पर्धक म्हणून दिसत आहेत. बिग बॉस मराठी 3च्या घरात तृप्ती, शिवलीला पाटील, सुरेखा कुडची आणि मीनल शहा छान गप्पा मारत होत्या. त्यावेळी इंदुरीकर महाराज यांचा विषय निघाला आणि शिवलीला पाटील म्हणाल्या, तृप्ती यांनी इंदुरीकर महाराजांविरोधात केस केली होती. या उलट उत्तर देत इंदुरीकर महाराजांची कीर्तनं महिलांचा अपमान करणारी असतात. आमच्या आंदोलनानंतर यूट्यूबवरून जवळपास 80% कीर्तनांचे व्हिडिओ डिलीट करण्यात आले, कारण तेव्हा आम्ही मोहीमच सुरू केली होती. त्यावेळी संपूर्ण जिल्हा माझ्या विरोधात होता, असं तृप्ती देसाई म्हणाल्या होत्या. पुढे तृप्ती देसाई म्हणाल्या होत्या, महिलांनी फेटा घालू नये असं इंदुरीकर महाराज म्हणतात. महिलांनी फेटा घातला तर आम्ही काय गाऊन घालायचा का? त्यांनी केलेलं हे विधान चुकीचं होतं. शिवलीला देखील कीर्तनाचे अनेक कार्यक्रम करतात, फेटा घालतात, अनेक ठिकाणी फेटा घातला जातो, त्यात चुकीचं काय? हे ऐकल्यानंतर शिवलीला म्हणाल्या, मी फक्त कीर्तनात फेटा घालते, इतर वेळी नाही. आणि इंदुरीकर महाराज हे वारकरी संप्रदायाचे एक थोर विचारवंत आहेत, मोठे कीर्तनकार आहेत, असं यावेळी शिवलीला पाटील म्हणाल्या होत्या. त्यानंतर आता शोमधून बाहेर आल्यानंतर एबीपी माझ्यासोबत बोलत असताना शिवलीला पाटील यांनी इंदुरीकर महाराजांविषयी काही गोष्टी केल्या आहेत. बघूयात काय म्हणतायत शिवलीला पाटील.
कारण हा शो बघणारा संप्रदाय नव्हता, मला माहीत होतं हा शो संप्रदाय बघत नाही, हा शो ते लोक बघतात ज्यांना फिल्म इंडस्ट्री जास्त आवडते, बरोबर आहे. मग फिल्म इंडस्ट्री आवडणाऱ्या लोकांना जर कीर्तनाची आवड लावायची असेल तर तिथं जाणं मला योग्य वाटलं, आणि जर ते समाजाला किंवा संप्रदायाला योग्य वाटत नसेल तर मी मनापासून माझ्या निर्णयाबद्दल दिलगिरी व्यक्त करते. परंतु मला सांगायचं एवढंच आहे की दिलगिरी व्यक्त करत असताना सुद्धा तुम्ही मोठे आहात, तुमची माफी मागायला मला काही हरकत नाही. मी दोन्ही हात तिसरं मस्तक ठेवून संप्रदायाची, समाजाची, ज्यांनी मला आतापर्यंत मोठं केलं त्या संप्रदायाची वरिष्ठ मंडळीची माफी मागते.
हम थोडा कीर्तन.